हाय Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज माणसं पण आले फेल काढायला. मग बघूया आपण कशी फेल काढताय. बघा, असं झाड राहतं पहिलं, हे खूप फुटलेलं आहे. मग याची फेल काढून घ्यायची आपल्याला. ही अशी फेल काढताय बघा, पूर्ण मोकळं करताय झाड, एक एकच ढिनी ठेवताय वरती. माणसांच्या दोन दोन हाती लागले, पण माझं आवरल्यानंतरच मी माणसांमागे आले. कुठं फेलची काडी राहिली का ती बघायला. आपण ते दोघे पण बागात फिरू राहिले, कुठं घड दिसतंय ते. या वर्षी बाग पण आलेला नाही, पण मग आता काय करणार, फेल तर काढावंच लागेल काडी पुढच्या वर्षीसाठी काडी धरायसाठी. इतके कष्ट केले, इतके पावडरी मारले, पावसात सुद्धा पावडरी मारल्या, पण बागच आला नाही यावर्षी. आणि आमचं सगळं बागेवरच राहतंय, तन मन सगळं बागेवर आहे. त्यामुळं आता करायचं काय हा प्रश्न पडलाय. पावडरी तर ह्या माराव्याच लागतील, पावडरी बंद करून नाही चालणार. पावडरी बंद केलं तर डावण्या येईल, वेगवेगळे प्रकारचे रोग येतील. बघा आता बाया कशी इथे फेल काढताय.
खाऊ आता पका खायचं घसला आता पडत आलीच का नाही ते.
रेणुका वहिनी, तुमचा व्हिडिओ काढते बरं का. हो, कोणाची आते कळेल ना मग, कोणी घड कमी ठेवले, कोणी कोणी जास्त ठेवले, कोण घड पाडित खाली. एक तर घड जास्त आहे या वर्षी ना. काय काय झाडावर हाय घड आहे ना,
काय काय झाडावर आहे ना,
एकाच झाडावर जास्त दिले. असे प्रत्येक झाडावर थोडे थोडे दिले असते तर.
लय काय बारीक आहे का हा मोठी वानले पण वहिनी वाले.
महिना होता ना तिथे तळेगावला. मग ते निघाष्ट आम्हाला म्हणते का तुला रेणुका वहिनी ते येईल तिकडे बोलावलं. म्हणलं आता गाडीवर बसल्यावर. ऊन लय लागत हो.
का आलं तुझे तिकडून त्या काढत होसन, मी तुझ्या इकडून हात पुरवतो.
मला.
ऊन पण खूप लागतंय. थंडीचे दिवस आहे पण उन्हाळ्यावानीच ऊन लागू राहिलंय. हे बघा, अशा काड्या मोकळ्या होत्या फेल काढल्यावर. या वर्षी पाऊसच खूप का बाग पण निघाला नाही. भरपूर शेतकऱ्यांचं असं झालंय का बागच निघाला नाही आहे. छाटायच्या आधी पण आम्ही पावसात का होईना पावडर मारायचो. 400 लिटरचं ब्लोअर चालत नव्हतं तर आम्ही 200 लिटरचं ब्लोअर करून घेतलं तरी पावडर मारायचो. तरी एवढ्या पावडर मारून पण बाग निघाला नाही आहे. तेव्हा करायचं काय शेतकऱ्याने? आमचं तर सगळं बागावरच आहे. 5 बिघे बाग आहे, पण त्यात सगळं त्याच्यावरच आहे. आम्हाला दुसरं वावर पण नाही आहे दुसरं काही करायला. सगळं तनमन बागेवरच. आणि त्यात ह्या वर्षी बाग पण निघाला नाही, तेव्हा करायचं तरी काय? पावसामुळं काहीच हातात नाही आले. आता दुसरा प्लॉट छाटायचा आहे, आता तो पण निघतो का नाही यावर शंकाचे. आणि आमचं रान जंबूचं आहे, त्यामुळं जंबू व्हरायटीलाच प्रॉब्लेम येऊ राहिला आहे बाग निघायला. हे बघा, हा दुसरा प्लॉट आहे. हा काय अजून छाटलेला नाही, छाटायचा होता पण हाच निघाला नाही, त्याच्यामुळं हा लेट केला थोडासा. म्हटलं हा आता ऊन पडले, थोडी काडी पण तापल उन्हाने, मग हा थोडा लेटच केला छाटायला. त्याला लोटरी पण मारून घेतली, म्हणजे लोटरी मारली म्हणजे थोडीशी वाफ पण होईल आणि थोडंसं तापेल पण. मग निघाला तर निघाला बाग. आमचा तर सगळा खर्च बागेवरच राहतो. घरातला किराणा, मुलींची शाळा, दवाखाने, हे सगळं बागेवरच राहतं. त्यामुळं आता ह्या वर्षी काय करावं ही पंचायत पडली आहे. डोकंच काम देत नाही आता. आले का मंडळ? <laughs> तिने आले का? आता 15 दिवस ना गागाटच मग आता सुट्ट्या लागल्या इथं. जमत का त्यांचं? हा ना, आमचं तर अजिबात नाही तर घरी आला आता.
आमचं जवळ तो अंगणवाडीत जायला राहतो ना, तवर घरी एकदम शांत राहतो. तो आला का गागाट सुरू. <laughs> ते दोन पुरी बाजूला आणि तो एकटाच बाजूला आहे. आता मी घरी आले तर परी आम्हा सर्वांना चहा करून देत आहे. माणसांना पण चहा करायचा आहे. तिला म्हटलं का आधी आम्हाला ठेव, मग माणसांना कर. मग मला माणसांना बी चहा घेऊन जायचं आहे. परी, इथे स्त्रीला पापड खायचा होता, तर मग अंजू दिदीने त्याला पापड भाजून दिलाय. तो चाललाय कार्टून पाहायला. टीव्हीवरतीच कार्टून लावलंय त्याने. मी माणसांमागूनच आले होते, मग ऊन लागलं होतं खूप. परीला म्हटलं तू चहा कर, मी थोड्या वेळ बसते. मग आता ती चहा पण घेऊन आली. या तुम्ही पण चहा प्यायला. मग मालिका बघतच माझं चहा प्यायचं काम चालू होतं. तू ही रे मी तो ही मालिका चालू आहे. मग परी बोलली का मम्मी आपण चहा बिस्किट खाऊ. मग तिने बिस्किट पण आणले चहा बरोबर खायला. तुम्ही पण या मग चहा बिस्किट खायला. भूक लागली वावरातून आले तर. मग चहा, ती बोलली की मम्मा मम्मी चहा बिस्किट खाय. मग चला चहा बिस्किट खायला. आता इथे माणसांना पण चहा करून घेतला आहे. माणसांना चहा द्यायला लागतो म्हणून मी ही किटली पण घेतलेली चहा द्यायला. मग माणसांना चहा वतताना हात पण चटकत नाही. किटलीने सोपं जातं चहा वतायला. चहा पण उकळत आलाय आता. आता मला बागेत जायचंय चहा घेऊन. चला मग आता मी निघाली चहा घेऊन बागेत.
ही ना भागी वाईट एकच आता नियत आता नेने ना मोठले हे. अय भागे.
ते पाला पडलाय ते बेचते.
धर मग येत आहेत ना. हा पाट एक कपूरला ने ए तिरशा एक कप ने उचलून.
कोमलनी पाहिलं लगेच तिकडे तोंड केलं.
खाल बस नाही खर्ची ना.
हा, धर पावा. पावाला.
भुजला हात वजत ने.
देव हातात देव. किती हातात देव. धर धर. काय वजून नाही. धर मग. असा धर, असा खाल मी धरलाय असा.
पे पे.
तुम्हाला आता इथे बेस्ट कधी आहे पासल ते मी तुम्हाला याची दाखवण.
कधी मग आम्ही
मार रागावलाय काय, संध्याकाळी कुठं तो भरोसा नाही तिचा.
त्याला जवळ जाता पेपरला बोलावं जाता जायत ना, आज मस्त येता.
ते आम्हाला लागते 20 तारखेला.
हे पाय पाय पोरं किती लहान लहान आहे गागात, पाय बरं ते. तू सारखा रडतो.
10वीत झाली का? 11वीला नंबर लावून नाही गेला.
सायंकाळचे 6 वाजले बागेतून आल्यानंतर. मग इथं शेडच्या पत्र्याला खूप जाळं आलंय, मग मी ते जाळं झटकून घेत आहे. शेड झटकून झाल्यानंतर मी काही व्हिडिओ शूट नाही केला संध्याकाळचा स्वयंपाकाचा. मग माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.